हाथी घोड़े तोप तलवारे फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पर भारी है. 40 दिवस अंगातून नुसतं रक्त वाहत होतं. लालबुंद गरम सळ्या डोळ्यात घातल्या गेल्या होत्या. जगदंब म्हणणारी जीभ छाटली गेली होती. हातापायाची नखं काढली होती. अगदी अंगाची त्वचा सुद्धा काढून औरंगजेबनं त्याच्या क्रूरतेची सीमारेषा ओलांडली होती. आणि हे सारं कशासाठी? तर स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांनी धर्म बदलावा यासाठी. मात्र छत्रपती संभाजी महाराजांनी धर्मासाठी प्राण अर्पण केले. त्यांच्या या बलिदानामुळेच आज हिंदू धर्म स्वाभिमानानं जगतो आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्य आणि धर्मासाठी दिलेलं बलिदान अनमोल आहे. औरंगजेबानं महाराजांना बंदी करून त्यांना 40 दिवस अत्यंत क्रूर यातना दिल्या. त्यांच्या या बलिदानामुळेच आज आपल्याला स्वराज्य आणि धर्माची सुरक्षा मिळाली, ज्याचा परिणाम म्हणून धर्मवीर बलिदान मास दरवर्षी अनेक ठिकाणी पाळला जातो. यावर्षी 28 फेब्रुवारीपासून सुरू झालेला बलिदान मास पाळला जाणार आहे. रत्नागिरीमध्ये श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान रत्नागिरीतर्फे धर्मवीर बलिदान मास दरवर्षी फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या असा पाळला जातो. यंदा 28 फेब्रुवारी 2025 ते 29 मार्च 2025 असा बलिदान मास पाळला जाणार आहे. त्याबद्दल बोलताना श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान रत्नागिरीचे अमित काटे म्हणाले,
नमस्कार, माझं नाव अमित काटे. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान रत्नागिरी या संघटनेतर्फे गेली अनेक वर्ष आपण या ठिकाणी धर्मवीर बलिदान मास घेतोय. धर्मवीर बलिदानच म्हणजे काय, तर हिंदूंचे दुसरे छत्रपती श्री संभाजी महाराज यांची कसबा येथे औरंगजेबाने त्यांना पकडलं आणि त्याच्यानंतर त्यांची 30 दिवस रणनीत हाल करून त्यांची हत्या करण्यात आली. ही झालेली हत्या ही हिंदू समाजासाठी एक सूतकच आहे आणि हा महिना, पूर्ण महिना आम्ही दुःखाचा किंवा सुतकाचा महिना म्हणून पाळतो. त्या महिन्याभरामध्ये या मारुती मंदिर सर्कल येथे आम्ही एकत्र येऊन संभाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून नियमितपणे श्रद्धांजली वाहतो. त्यानंतर त्यांच्या जीवनचरित्राचं वाचन केलं जातं, त्यांच्या जे श्लोक आहेत संभाजी सूर्यरुद्र त्याचं पठण केलं जातं आणि जीवनचरित्र वाचन करून त्यांना श्रद्धांजली वाहतो. या महिनाभराच्या कालावधीमध्ये आपण रक्तदान शिबिर किंवा कसब्यातून ज्योत आणणे आणि 29 मार्च म्हणजे फाल्गुन वद्य अमावस्या या दिवशी संभाजी महाराजांची न निघाली अंत्ययात्रा म्हणजेच मुखपदयात्रा काढून आपण या उपक्रमाची सांगता करतो. मी रत्नागिरीतील सर्व नागरिकांना आवाहन करेन की आपल्या संभाजी महाराजांचं जे बलिदान आहे हे आपल्या हिंदू धर्मासाठी अत्यंत प्रेरणादायी बलिदान आहे. एवढं दाहक बलिदान जगाच्या पाठीवर कुठल्याही राजाचं झालेलं नाही. त्याच्यामुळे ही सल आजही आमच्या मनामध्ये आहे. ही सल मनात असलेली त्यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्र येऊन श्रद्धांजली वाहणार आहोत. तर मी सर्वांना आवाहन करेल की या श्रद्धांजलीच्या उपक्रमात सगळ्यांनी बहुसंख्येने सहभागी व्हावे. धन्यवाद.